हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर इथे माझ्या स्वामिनीची गुड मॉर्निंग झालेली आहे आणि इथे सकाळी आलं ना पहिले भांडे वगैरे चेक करते आणि तिला मी म्हटलं गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, तर ती काही बोलतच नव्हती आज. हाय म्हण म्हटलं तरी म्हणत नव्हती. तर इथे ना तिला नाश्ता म्हणजे सकाळी मी तिला ड्रायफ्रूट्सच खाऊ घालते. तर ड्रायफ्रूट्स मी रात्री भिजू घालते. 3 खजूर, 2 काजू आणि एक अर्ध बदाम खाऊ म्हणजे भिजायला ठेवते. आणि रात्री मी कडधान्य पण भिजायला ठेवलेले की तिला नाचणी संपली होती तिची, तर नाचणी पण मी धुवून छान असं भिजायला ठेवलं आणि मटकीसुद्धा छान असं धुवायला ठेवलं आणि छान असं ती म्हणजे हे झाली, म्हणजे रात्री भिजवून सकाळी मी बांधून वगैरे घेते मटकीला. आणि ते स्वामिनीचं माझ्या इथं मी ड्रायफ्रूट्स पेस्ट केलेली, थोडंसं दूध वगैरे टाकून छान असं. आणि रात्री मी कपडे वगैरे धुतलेले आणि ते वाळत घालायचे राहिलेले, तर मग मी रात्रीच वाळू घातले, कारण जीन्सच्या पॅन्ट्स वगैरे सगळं, कारण काल सकाळपासून ऊन होतं तर पाऊस वगैरे काहीच पडला नाही. तर खरंच इतकं छान वाटत होतं ना ऊन पडल्यानंतर, घर प्रसन्न वाटत होतं. आणि घर पुसल्यानंतर पण छान वाटत होतं नाही ते पावसाळ्यात ना असं तेलकट तेलकटच वाटतं घर पुसलं तरी पण. तर घर पण पुसल्यावर प्रसन्न वाटलं आणि कपडे मनासारखे धुतले, छान धुतले. आणि म्हणजे ऊन पडल्यानंतर छान ऊन लागतं. आणि मी काय करते की उन्हाला गादी आणि आमचा हांतरूण पांघरूण जे असेल ना ते मी उन्हाला टाकत असते थोडा वेळ, कारण ऊन लागू देते. आणि इथे मी चहा वगैरे घेतला, चहा पिला. आणि स्वामिनीसाठी मी आज तिला ब्रेकफास्टसाठी मी बटाट्याचे पराठे बनवणार होते छान असं. तर त्याच्यात मी कांदा वगैरे काही टाकत नाही आणि तिला 2च बटाटे छोटे छोटे होते आणि बटाटे वगैरे आणायचे आहेत, तर बटाटे 2 उकडवले म्हणजे शिजवून घेतले बटाटे कुकरला लावून. आणि तिला कसं ना बटाटा असला ना तर ती पोट भरून खाते, तर म्हणून मी बटाट्याचा पराठा तिला बनवते. मला काही ती खात नसेल ना तर मी तिला बटाट्याचा पराठा तिला खूप आवडतो आणि रवा तिला खूप आवडतो. तर इथे ना मी कांदा काहीच टाकले नव्हते, कोथिंबीर वगैरे ह्याच्यात, फक्त धनिया पावडर आणि धनिया पावडर, बटाटा, हळद, मीठ, जिरे हेच टाकलं होतं. तिखट मी अजून स्वामिनीला देत नाही, पण तिला खरं सांगते, तिला तिखट तिखट भात वगैरे तिखट हे सगळं आवडतं. पण मोस्टली मी तिला म्हणजे दिवसातून एकदाच आम्ही जे खातो ना तेच तिला देते. आणि तिला तिखट लागलं ना तर असं ठसका लागल्यासारखं होतं, मग तिला मी जास्त तिखट देतच नाही. आणि ह्यानी तर बघितले ना तिखट देताना तर हे ओरडतातच, नको म्हणतात, तिखट देऊ नको तिला, अजून मोठी नाही आहे एवढी ती, तिला तिखट देतीस म्हणतेस असं. मग आम्ही तिखट तिला जास्त देतच नाही. आणि जेव्हा द्यायचं ठरवलं ना, आमच्यातलं जेवण वगैरे द्यायचं ठरवलं ना, तर मग तेव्हाच मी तिखट थोडं आमच्या जेव्हा मी फोडणीचा भात करते किंवा भाजी करते तर तिला तिच्या हिशोबाने तिखट टाकते की तिला असं लावून लावून खाऊ घालण्यासाठी. तर मी कणिक वगैरे सगळं मळून घेतलं आणि स्वामिनीसाठी छान असे मी बटाटे पराठे केले आणि तिला बटाटे पराठे वगैरे तिला खाऊ घालायचं होतं, मला अजून घातलेले नव्हते. तर तिला असं आणि आज मी म्हणजे आमच्या दुपारच्या जेवणात मी तुम्हाला सांगितलं की मी असं काही पर्टिक्युलर नाश्त्याला बनवत नाही, पण हे सकाळी बाहेर जातात ना तर मग ह्यांना कधी घरी यायला होतं कधी नाही, तर मग मी त्यांना चपाती आणि भाजीच खाऊ घालते. तर आज मी सकाळच्या म्हणजे जेवणात बनवणार होते ह्याची भाजी, सोयाबीनची भाजी छान असं बनवली. त्याचं मी त्याच्यात अद्रक, लसूण, टमॅटो, कोथिंबीर हे सगळं मी मसाला करून घेते आणि नंतर मी त्याचं छान असं परतून मी त्याची भाजी करते. जास्त रस्सा केला नव्हता, थोडाच केलेला. आणि जास्त त्या सोयाबीनच्या भाजीत रस्सा असेल ना तर असं पाणी पाणी लागतं खायला, आणि म्हणून मग मी थोडंसं छान लाईटली बनवले आणि त्यांना पण खूप आवडते. तर नेहमी ह्यानी सोयाबीन छोटी आणतात, तर ह्यावेळेस मोठी मोठी आलेलं. आणि मला खरं सांगते छोटी सोयाबीन आवडत नाही, जसे छोटे छोटे ह्याने आणतात, तर ह्यानी ह्यावेळेस मोठे आणलेले. मला मोठेच मी खात आलेले ते सोयाबीन तर छान लागतं असं टेस्टला. आणि मग छान असं मी ती भाजी वगैरे बनवली आणि ह्यांना जेवण वगैरे दिलं. जेवण दिल्यानंतर स्वामिनीला माझ्या आंघोळ वगैरे घातली आणि माझी स्वामिनी आज काय हाय म्हणा काहीच नाही, तर तिला मी आंघोळ वगैरे घालून तिला छान अशी मी फ्रेश केली. आणि तिला नेहमी मी हातातले मनगटं घालत असते, तर ती काय म्हणजे सतत काढून टाकते ते. माझ्या सासूने तिला नजर लागू नये म्हणून ते दिलेलं आहे, पण तिनं सतत ते काढूनच टाकते, हातात काहीच ठेवत नाही. आणि चांदीचे जरी तिला असे मनगटे घातले ना तरी ती काढते स्वतःच्या हाताने. आणि इथे मी घर पुसत होते, तर तिला मी ना म्हणजे ह्याच्यावर ठेवलेले बेडवर, तर तिला मी खेळवायला दिले, पण म्हणजे खेळणी वगैरे सगळं, पण तिला ते खेळायचं नव्हतं. आणि मी कसं ना तिला घर पुसताना खाली ठेवतच नाही, का तर त्याचं कारण असं आहे की मी जास्त ओलं करून पुसून घेते पहिला, ओल्या कपडा म्हणजे ओल्या ह्याच्याने पुसून घेते छान असं, आणि नंतर मग मी कोरडा हात म्हणजे एकदम पाणी नितळून नितळून असं मी पुसून घेत असते. आणि इथे ना माझी स्वामीनी मुद्दामून मला अशी घाबरवत होती की मी पडते, मी पडते, असं ती मला भीती घालत होती आणि मी सारखं तिच्याकडे जात होते. ती इथं यायची, जवळ यायची आणि परत मी यायले की लगे मागे जायची. मग ती मला अशी पूर्ण हे करत होती, काम करू देत नव्हते घर पुसताना. तर ती मला आणि वॉकरमध्ये जरी टाकायचं म्हटलं ना तर ते इकडं तिकडं इकडं तिकडं ती फिरतच राहते. मग ते पाय उमटतात, ते वॉकरचे चाकाचे जे चाक असतात ना ते सगळं पायाने असे उमटतात. तर मग तिला थोडंसं मी म्हणजे गादीवर बसवते आणि तिला खेळणी काय बाई देते आणि तिच्याकडे लक्ष ठेवते. जे की तिला खेळणी माहीत नाही ते खेळणी मी तिला ज्यावेळेस माझं खूप असं काम असतं ना, जे की मला वाटते ती इथं पडते किंवा इथं येऊन ते काही घेते, तर तिला असे मी खेळणी देते की तिला काही माहीतच नाही त्या खेळणीबद्दल. ते खेळणी मी तिला देते, त्याच्यात ती गुंतून राहते. पण आज मला ते असं करत होते की मी म्हणजे मी सारखं तिच्याकडे जात होते की ती जवळ यायची गादीपाशी, म्हणजे असं जसं खाली उतरतो तसं यायची आणि लगेच मी तिच्याकडे चालले ना तर ती लगे मागे जायची. तर इथं बघू शकता ती आली उतरून कसंही आणि <laughs> घर पुसू देत नव्हते. तर कुठं म्हणजे पुसायला ते असं पुसायला असं थोडंसंही जिथं तिथं ओला ओला पॅच होता आणि ते मी सगळं परत पुसून घेतले. किचन वगैरे छान असं पुसून घेतले, भांडी घासून घेतले आणि ओटा वगैरे छान असा मी पुसून घेतला. घर सकाळीच म्हणजे 8 ते 1 वाजेपर्यंत माझं शेड्यूल होतं. छान असं मी सगळं पटापटा कामं वगैरे करून घेतले आणि पाणी असेल ना तर कामं छान होतात. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि मला कमेंट्स करत जावा की व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतं आणि मला छान वाटेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.